नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. काल अर्णवला स्कूलमधून आणता आणता मिरच्या दिसल्या, म्हणून म्हटलं चला आज काहीतरी चमचमीत, पाऊस तेवढा नाही आहे पण म्हटलं चला बनवूया मिरच्या फ्राय. तर वेगवेगळ्या पद्धत केलेली आहे, तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण. तर सगळ्यात आधी मी मिरच्यांना मधी कट करून घेऊन ना त्याच्या बिया काढलेल्या आहेत, कारण मुलंही इझी प्रमाणात ते खाऊ शकतात. तर 2-3 चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला सोडा टाकायचा असेल टाकू शकता, मी नाही टाकलेला आहे. आणि थोडंसं ना तांदळाचं पीठ, मीठ, हळद, मसाला आणि खूप सारी कोथिंबीर. आता हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आपण, जसं भजीला घेतो ना बटाट्याच्या तसं. तर ते ना आता आपण एका साईडला ठेवून देऊया. आणि ना मी इथे ना 2 बटाटे मस्तपैकी बॉईल करून ठेवलेले आहेत. सोबत ना अन्वीलाही मी टिफिनला बटाटे कट करूनच दिलेले, तर त्याच्यातले 2 बटाटे मी ठेवले आणि ते मस्त असं स्मॅश करून घेतले हातानेच. हे पहा. तर त्याच्यामध्ये आता आपण धणे पावडर, जिरं पावडर, गरम मसाला, हळद, लाल तिखट मसाला आणि खूप सारा असा कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आणि परत हाताने मस्त एकजीव करून घ्यायचा आहे. आमचूर पावडर असेल तर आमचूर पावडर टाकू शकता, तुम्हाला लिंबू टाकायचं असेल तर लिंबूही टाकू शकता. त्या इथे मी छोट्या कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेणार आहे. बघा हां, मी आता पुढे काय करते. तर खूप सारी अशी मी इथे मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी ना तडक्याला खूप छान लागते, त्याच्यामुळे जिरा आणि हिंग टाकून घेतलेलं आहे. आणि मी मगाशी जी पेस्ट केलेली ना मिरची आणि लसणीची, ती त्या तेलामध्ये फ्राय करून घेत आहे. मस्त सुगंध सुटलेला आहे. आणि तीच फोडणी आपण जे बटाटा स्मॅश केलेला ना त्याच्यात टाकणार आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्यावर आहे. आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकले, जी तिखट नसते पण कलरला असते, आणि मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. आता हे एकत्र सगळं एकजीव झालेलं आहे. तांदळाचं पीठही आपण टाकलेलं आहे थोडंसं, खूप सारा असं कोथिंबीर टाकलेलं आहे. आणि ना हा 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 असं वाटतं इथे पटकन बटाटे वडे करून घ्यावे आता, पण नाही, तुम्हाला मला वेगळी पद्धत दाखवायची आहे म्हणून मी ती करून घेत आहे. तर छान असं एकजीव झालेलं आहे आता. आणि मगाशी आपण ज्या मिरच्या आहेत ना मध्ये कट करून त्याच्या बिया प्रॉपर काढून ठेवलेल्या, तर त्याच्यामध्ये आपण आता हे मिश्रण घालायचं आहे. हे बघा, अजिबात मिरची ठेवली नाही, कारण मुलंही आवडीने हे मिरची खातील. तर व्यवस्थित ना पूर्ण मिरचीमध्ये कुठलाही भाग मोकळा न ठेवता ते सारण ना दाबून दाबून व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. हे बघा असं.
तर अशा प्रकारे मी मिरच्या भरलेल्या आहेत आणि मग अशी आपण बेसन कालवून ठेवलेलं ना, तर त्याच्यामध्ये त्या मिरच्या डीप फ्राय करून घ्यायच्या आहेत. मी सोडा टाकलेला नाही, तुम्हाला हवेस तर सोडा टाकू शकता, पण माझ्या मते तर काय गरज नाही लागत. तर हे बघा, हे ना अशा चारी साईडने मिरच्या व्यवस्थित त्या बेसनमध्ये टाकून मग तेलामध्ये सोडायच्या आहेत. जास्त वेळ नाही लागणार फ्राय करायला. तर हे बघा, मस्त असे तळून झालेले आहेत. आता एकदा पळी मारून घेते झारा त्याला आणि उलटी बाजू करून घेते. हा मस्त बाहेर पाऊस असेल आणि हा मिरच्या कांदा भजी बटाटा भजी असेल ना तर अप्रतिम. तर म्हटलं पाऊस व्यवस्थित पडत नाही पण रेसिपी टाकून घेऊया. श्रावणात तर असे वेगवेगळे होणारच, पण म्हटलं आताच करूया म्हणजे मुलंही आवडीने खातील. ते हे मिरच्या आता मी एका डिशमध्ये काढून घेते आणि आता ना मी तुम्हाला गरम गरम आहे तर मधली एक मिरची ना कट करून दाखवते की ते आतमध्ये टाकलेलं सारण हे पहा. ढणटण मस्तपैकी भजी झालेली आहे तयार. आता या पटकन खायला आणि आम्ही पण खातो. तर चला दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया आता आपण. त्यात ज्या मिरच्या आहेत ना, ज्या मिरच्या आपण हे काढलेल्या होत्या बिया, त्या आहे बघा. तर इथे मी तीळ घेतलेला आहे 1 चमचा, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा कांदा, लसूण आणि असं ना जाडसर शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 3 चमचे खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे, सुक्या खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे बरं. तर आता हे सगळं मिश्रण ना आपण मस्तपैकी मिक्सरला बारीक करून घ्यायचं, अजिबात पाणी वापरायचं नाही आहे. तर चला पटकन मिक्सरला वाटप करून घेऊया आणि खूप सारा असा कोथिंबीर घेऊया. तुम्हाला मी सांगितलं मगाशी, जर तुम्हाला आमचूर पावडर असेल तर टाकू शकता तुम्ही, पण मी नाही टाकलेला आहे. किंवा लिंबू पिळायचं तर लिंबू पिळू शकता तुम्ही. तर हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ, मसाला, हळद आणि गरम मसाला वगैरे टाकू शकता. मी काश्मीरी मिरची टाकलेली आहे ना, त्याच्यामुळे तिखटाचं काय प्रमाणातच घेतलेलं आहे, तुम्हीही घेऊ शकता. तर इथे ना धनेजिरे पावडर, गरम मसाला आणि आपलं काश्मीरी पावडर सगळं टाकलेलं आहे. कोथिंबीर खूप सारा घेतलेला आहे. आता हे मी ज्या मिरच्या कट केलेल्या होत्या ना, तर त्याच्यात सगळ्या मी प्रॉपर भरलेले आहे. आता ह्या पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवणार आणि त्या तेलामध्ये त्या मिरच्या सगळ्या सोडणार. तर ही आहे आपली दुसरी रेसिपी. कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर मस्तपैकी डीप फ्राय करून घेऊया आपण आता. हे पहा, चारी साईडने छान मिरची अशी शिकवून घ्यायची आहे.
मस्त तांदळाची भाकरी किंवा चपाती किंवा असंच खाल्लं ना पावसामध्ये, वाव, एक नंबर लागते टेस्ट. तर चला आता हे जे सारण आपण भरून ठेवलेलं आहे ना ते तसंच ठेवायचं. तर त्याच्यासाठी आपण आता दुसरं बेसन पीठ आणि त्याच्यामध्ये सगळे मसाले कालून घ्यायचे आहेत, मीठ आणि हळद. तर ह्याच्यामध्येही मी सोडा टाकलेला नाही आहे. सोडा जेवढं होईल तेवढं अवॉइड करा, नाही टाकला तरी चालेल. तर हे मिश्रण तयार झालेलं आहे. आणि आपण मगाशी जी हे केलेलं ना सुक्या खोबऱ्याचं जे वाटण मिश्रण केलेलं शेंगदाण्याचं वगैरे, तर त्या मिरचीमध्ये भरून आपण आता हे डीप फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, हे तेलात सोडलेले आहेत. सगळ्यात आधीचा प्रकार होता त्याच्यात बटाटे टाकलेले. सेकंडच्या ह्याच्यात आपण वाटप जे केलेलं ना सुका खोबऱ्याचं, शेंगदाण्याचं, कांद्याचं वगैरे, तिळाचं, ते भरून फ्राय केलेलं आहे पॅनवर. आणि आता तेच वाटप भरून आपण बेसनामध्ये कालून आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. ते हे बघा, असे मस्त चारी साईडने छान असं तळून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ टाकायचं कारण भजी किंवा कुठलाही प्रकार ना तांदळाच्या पिठाने कुरकुरीत होतो म्हणून. सोडा नाही टाकला तरी चालेल. तर चला, ह्या मिरच्याही झालेल्या आहेत. तुम्हाला मध्ये कट करून दाखवते मी कशा झालेल्या आहेत ते. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे व्हिडिओचे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला भेटतील. Bye, take care.